सो नमस्कार मित्रांनो, मी कोकणकर सागर आपल्या नवीन व्हिडिओ मनापासून स्वागत करतो. तर आजचा एकदम चांगला ब्लॉग होणार आहे. तर आज कोण कोण असणार आहे आणि कुठे कुठे जाणार ते तुम्हाला समजेलच. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर आता सगळी पोरं तिकडे आहेत, तर तुम्हाला समजेल कोण कोण आमच्या गावातली पोरं आहेत, आम्ही कुठे जातो ते. तुम्ही टायटल तर बघितलं असेल. खूप आज एन्जॉय करणार आहे. तर चला आपण जाऊया पोरांच्या इथं. मित्रांनो आता अभिच्या घरी आलो, तर अभि जेवतोय आणि बघा आपल्यासोबत अमरदा असणार आहे, आदित्य, सुजल आणि पांडुदा आणि राजादा असणार आहे. फुल आज एन्जॉय एकदम, सगळे एकदम एन्जॉय. म्हणजे दोघं अजून येणार होती, त्यांचा कॅन्सल आहे, ते कुठेतरी बाहेर गेलेत, पण सो असू दे. पण आज आम्ही फुल राडा एकदम. पण पूर्ण शेवटपर्यंत ब्लॉग बघा कंटिन्यू. मित्रांनो ही एक बाईक, ही एक बाईक आणि ही बाईक त्यांच्या असणार आहे. तर इकडे आता तो निघतेत वगैरे, तर आपण पण फुल रेडी, फुल एकदम मजा करणार. मित्रांनो मी आणि राजादा आम्ही इथून चाललोय पुढे, तर तिकडे ते गेले ते दोघं. फुल वातावरण बघा खूप भारी वाटतं ना, एकदम मस्त निला निला आभाळ झालाय आणि फुल भारी वाटत. आता पा पाठवून पांडुदा आणि तो ते दोघं जर आता निघाले तर ते आता येतीलच पाठवून. तर मित्रांनो आम्ही ते थांबलो कारण ते दोघं ॲक्टिवा घेऊन येतात, कारण ती ॲक्टिवा जरा हे आहे म्हणून. तर आम्ही कारण बाईकवरती तिघं जण बसतील म्हणून आम्ही जाणार. तर मी आणि आता राजा थांबलो, ते तिघं ते गेले सुसाट गेले, त्यांना कॉल लावला, त्याला थांबा, ते थांबले असते आता पुढे. तर तिथे पण आपण जाऊया. तर आमचा गाव दाखवतो बघा तुम्हाला समोरून कसला भारी दिसतो आम्ही इथून. तर हा गोवा हायवेला टच झालेला श्रीवर्धन वगैरे जाणारा रोड आहे, इकडून वरतीच आपण तिकडेच जाणार आहे इथून. आणि बघा समोर बघा कसला गाव वाटतो, खूप भारी वाटतं ना ते माझं गाव, खूप भारी वाटतं. इथं थांबलो तर जरा सावलीतून, ऊन तर खतरनाक आहे, पण आता मस्त बाईक राईड करणार आहोत. तर पूर्ण शेवटपर्यंत बघा, फुल एन्जॉय. हॅलो मग आले, ए तुम्हाला काय थांबताना नाही, लवकर येताना नाही जरा, हा ए भांडू
कंट्रोल.
लवकर जरा येतो नाही काय? हा हा मित्रांनो चला तर आता जाऊया. ते तिघं तर गेले तर संपवा, पण आपण मला एकदम जाऊया फास्ट फास्ट. तर मित्रांनो आता आम्ही मस्त की साईमध्ये जरा थांबलेलो. तर हे बघा हे यांच्या मुला लेट झाला. आता हे इकडे थांबले वगैरे दुकानावरती, हे काहीतरी घेतात आम्हाला तिकडे आता आपण तर शेवट आता पोहोचू. आता वाजले पावणे एक, पावणे एक तरी वाजला. मग ह्याच्यानंतर आता पोहोचू किती वेळ तरी पण तुम्हाला समजा कवर करू आम्ही. तर तिथं घेतात काय थंडा वगैरे. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत. त्यांनी मस्त की टँक वगैरे बनवले. आता हे फुल पिऊन वगैरे भूस मला काय माहिती भूस कुठे गेला. तर आता अमरदा वगैरे पाठीवर आले. आता ते गेले दोघं पुढं, ते दोघं गेले पुढं, आता हा आपल्या पाठीवर आहे. तर कंटिन्यू ब्लॉग आता आपण स्टार्ट. आता कुठे स्टॉप घ्यायचा ना. तर मित्रांनो आता आपण असे घोणशा घाटाला लागलेलो आहे. तर घोणशाकडे बघा किती मस्त. आता हा घोणशे गावचं मंदिर आणि घोणशे गाव. तर इकडून मस्त की जाताना जाताना मस्त की आम्हाला घोणशे गावची नदी पण दिसली बघा, खूप एकदम भारी वाटते ना. खूप नजारा पण खूप मस्त वाटते आणि खोल एवढी काही एकदम मस्त नाही, पण मस्त नजारा.
तो मित्रांनो फायनली आता आम्ही पोहोचलो मसल्यामध्ये पेट्रोल पंपमध्ये. आता हे पेट्रोल वगैरे भरतात. कोणतं बघा चेहरा, एवढा अंतर आलो तरी पण चेहरा बघा असा एकदम जरा हे झाला ना तेलकट बिलकट. तर आता इथून आम्ही कसे जाणार तुम्हाला समजायला, दोन रस्ते आहेत, बायपास आणि आतमधून पण आहे मसल्यामधून. तर आम्ही कुठे जाणार तर ह्यांचा विचार कुठून जायचं ते समजेलच तुम्हाला आता. तर आता बघा हे इकडे पेट्रोल पंप वगैरे भरतातच. ऊन बघा खतरनाक ना. हा एक एच पी भारत तिकडे आहे आणि आता इथं पेट्रोल पंप आले, तिकडे बंद होता म्हणून. तर सर आता हे पेट्रोल वगैरे भरते. तर इथून आता आम्ही पंधरा वीस अर्धा तास तरी लागेल वाटतं, मला माहिती असं. आता हे भरतीलच. टँक थांब थांब मला पण दे थोडा. सो मित्रांनो टँक ह्याने अर्धा एवढा संपवला, वसडून मेलो हा जास्त पियाला.
मला दे, मी ते एक पण घोट नाही पेलोय.
हम्म. मला एक तरी घोट पी दे. घे पी, पी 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 द्या, पी पी चल पी. सो मित्रांनो पिऊ द्या, असू द्या. आपल्या नशिबात एकच घोट होता.
खत्म, बाय बाय.
काय मीठ जाऊ कसा लागला हा.
अरे ही ही चढतच नाही घाटाला पाटी.
हम्म अमरदा फुल एन्जॉय.
राजा ह्यातला कुणा तरी घे.
आता आपल्यासोबत अभि आहे आणि आला. तर हे दोघं जण हा बघ ह्याच्या बाईकवर जात होतो तर वसडो मेलो मला
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
बसू नाही देत. तर आता इथून जाणार आम्ही मस्त फुल गाईच नाही. तर आता मेन रोड आहे बायपास आणि याच्या आता यांचा विचार चालू आहे. पाणी पाणी हा तू पाणीच पी निसता लघवी कर जास्त. सो मित्रांनो चला तर आता कुठून जायला तुम्हाला समजेल आता. हा बघा हा इथून मी उतरलो कारण का पुढं पोलीस होते. तर जा तुम्ही जा मेलाय ना. तर इथून बायपास नाही जाणार आम्ही, बायपास, कारण हा डायरेक्ट रोड आहे. आणि इथून बघा पोलिसांनी आवाज दिलाच, काय माहिती यांचा काय खतरनाक आहे फुल. पण इथून बायपास नाही जाणार तर चालतो. हे गेले पुढं कारण पकडलं बिकडलं तरी ते कुठं जात आहे. सो इथून मस्त की जाणार चालत चालत. चला धावूया फाट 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 फाट. तर मित्रांनो हा बायपासने मस्त की रोड आहे बघा, सिमेंटचा एकदम केलेला आहे, खूप भारी वाटतोय ना एकदम नजारा बघ. तर मित्रांनो हा बायपासने आम्ही तो नंतर डावीकडे वळलो, नंतर इकडून सरळ सरळ जायचं मित्रांनो. आपण इकडे मस्त डांबरी रोड आहे, तर खूप एकदम मस्त की पांढरा बघा पुढे तर हल्लू चाललाय.
तर मित्रांनो फुल एन्जॉय करत आहे बघा. नंतर पाठवून सगळे मस्त की बाईकसोबत राईटच खूप मस्त एकदम वाटते ना मित्रांनो. बघा हवेशीर एकदम रोड मस्त वाटतो, डांबरी एकदम. नंतरला मस्त की एन्जॉय एन्जॉय करत एकदम मस्त की पोहोचलो आम्ही मस्त की. नंतर हे बघा समोरून ते गावा बघा इकडून मस्त की जाताना गावा पण आम्हाला दिसली एकदम मस्त की. तर हे हातगाव वगैरे इकडे पुढे तिकडे आहे. तर इथून मस्त की सरळ जाणार तर बघा मंदिर बघा ह्या गावाचं खूप मस्त एकदम वाटतं. घोडा वगैरे पण आम्हाला दिसला मस्त की. नंतर बघा ह्या बोर्ड तर इथून ह्या लोकेशन जाते. नंतर दिवेआगर वगैरे इकडून स्टार्ट हरिहरेश्वर. ते बघा लालपरी बघा एकदम किती मस्त समोर वाटते. तर सगळी लालपरीला. तर मित्रांनो इकडे हरिहरेश्वर दिवेआगर जाण्यासाठी इकडे तर इकडे डिगी वगैरे जाण्यासाठी. तर इकडनं चला आपण जाऊया आता मस्त की इकडनं रोड आहे मित्रांनो दिवेआगर हरेश्वर जाण्यासाठी. तर चला मस्त की. तर मित्रांनो समोरचे डोंगर बघा एकदम खतरनाक वाटत नाही, एकदम मस्तपैकी. आणि हवेशीर एकदम रोड एकदम मस्त की. तर मित्रांनो इकडनं परत डावीकडे वळायचं. तर इकडनं आता मस्त की दिवेआगर बीचला जाणार आहे. तर बघा रोड थोडा एकदम कच्चा आहे पण एकदम मस्त एकदम वाटतंय बघा. वातावरण एकदम खूप मस्त वाटतं. इथून आता पांडुजागा बघा फुल एकदम परत पुढे. मित्रांनो आता आम्ही इथं उतरलो ते मंदिराच्या इकडे. चेहरा बघा एकदम तेलकट झाला सगळे पूर्ण एकदम चेहरा एकदम. तर चला आता आपण गणपतीच्या पाया पडू वगैरे मस्त की. पण खतरनाक ऊन बघा कसला खतरनाक आहे. तर फुल दमले नाही ना पांडा भावरला आहे. चला चला आता मंदिरात जाऊया मस्त की. इथून रस्ता वगैरे आहे. हा काय बोलतो पांडुदा? चलो भाई साहेब सुजल माझी ह्यानी माझी टोपी पाडले
गजब बेइज्जती है।
पाडले त्याला टोपी देणार नाही. नाही नाही माझ्या भाभी बीचे बेडे बिडे का नाही. चल सो सागरकडनं माझ्याकडं ना माझ्याकडं फक्त हे भेटेल.
कहना क्या चाहते हो?
सो चला आता मस्त की मंदिराकडे. मित्रांनो आता दर्शन वगैरे तर झालं खूप मस्त की. तर बघाल तर तर पाय तर कसले बा भासतात एकदम, म्हणून परिसर मस्त वाटलं दर्शन वगैरे करून. तर आता जाऊया त्याच्यामध्ये तोंड वगैरे धुतो बघा चेहऱ्यात आहे खतरनाक आणि मस्त वाटलं, खूप भारी अनुभव. आता इथून आता कुठे जाणार ते तुम्हाला समजेल तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ब्लॉग कंटिन्यू ठेवा. तर सावलीतून इकडे मस्त खाद्यपदार्थ वगैरे तुम्हाला काय कोकम वगैरे पाहिजे असेल तर सगळं वगैरे भेटेल. तर नक्कीच या. आणि तुम्हाला तर सांगितलं तर पूर्ण कंटिन्यू शेवटपर्यंत ब्लॉग ठेवा. मित्रांनो दर्शन वगैरे झालं एकदम मस्त वाटलं. तर आता सावली खाली आलं तर बरं झालं. तर आम्ही इथं जिथं गाडी लावलेली पार्किंग तिथे तुम्हाला दाखवतो बघा काय मँगो मँगो तर फुल आता झालंय, पण आता जाऊया मस्त की. आता कुठे जाणार तुम्हाला समजेलच.
मंदिर आहे.
तर तिकडे पण मंदिर आहे, केदारनाथ मंदिर आहे. सो कंटिन्यू ब्लॉग.
आणि तो तिकडे हनुमान.
कारण आपण मगाशी आलेलो तर पहिल्या मंदिरात, तिथं आलो तर इथून पुढून जाणार आपण. तर बघा सुंदर नारायणचं मंदिर आहे, इथून बाहेरून दाखवतो बघा, खूप मस्त वाटतं ना, खतरनाक वाटतं. आणि बघा नजराणा, नारळीची झाडं वगैरे खूप मस्त वाटतंय. तर इथून तुम्हाला दाखवतो बघा, जांभा दगडीचाच खोल बांधलेला आहे एकदम, पाणी आहे याच्यामध्ये, पाणी हे बघा केवढं आतमध्ये बघा. इथून आता हा पाणीतून आला राजाचा. तर आता मी इथून जाणार, इथून म्हणतात हायवे आहे, इथून आता हा छोटा छोटा रोड तिकडे बीचवरती जायचा, तर तिथून जाणार मस्त. तर चला तर मस्त की जाऊया मित्रांनो. फायनली आता आपण मस्त की पोहोचलो. कुठल्या बीचला पोहोचलो आपण ना काय, तर इथून स्ट्रेट जाणार बघा सगळं काय तुम्हाला काय पोहण्यासाठी वगैरे असेल तर इकडे भेटणार वगैरे, इकडे खाणं वगैरे. तर इथून जाऊया आता सगळी फुल एन्जॉय. सो इथे येण्याचा आमचा प्लॅन होता, फुल एकदम मस्त वाटणार आहे. तर समोरचा तुम्हाला व्ह्यू ते बघा दाखवतो समुद्राचा, फुल खतरनाक मज्जा येणार आहे मित्रांनो. चला तर मस्त आहे की जाऊया. पण जेवढं जेवढं आम्ही पुढे पुढे जातो ना तेवढं आम्हाला गार गार मस्त वाटतं एकदम, फील एकदम मस्त वाटतं एकदम. हो समुद्र तो बघा, हो खूप मस्त वाटतंय. तर इकडून ही फुल येतं तेच. तर आम्ही जाऊ, चल चल आपण जाऊ चल. ते काय करतील काय सांगू काय माहिती, पण मस्त वाटतं. वालू वालू बघा, वालू वालू एवढी तापले ना मित्रांनो, बिना चपलीचं पण नाही चालणार, एवढी भारी वाटते ना.
अरे समोर असा
वा दिव्याघरचं मित्रांनो बीच किती मस्त वाटतं बघा. पेन्सिल बोट, हे बोट वगैरे आहे इकडे, राईटचं हे पण आहे, गाड्या वगैरे फुल तिथून ते तिथपर्यंत आहे. सो ऊन तर बघा खतरनाकच आहे, पण मस्त आहे. हा एवढा बीचवर आलो, किती वर्षाने आलो सर बीचवर. काय राजा लय बीच किती वर्षाने आलो सर.
गरम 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 लागते रे वालू.
मी इकडे फर्स्ट टाइमच आलो असेल मला वाटतं. हां मी फर्स्ट टाइमच आलो सर, तरी आलेले. तर मी आपला हरेश्वर, आपण मंदिराच्याकडे पायाकडे हरेश्वरला जास्त गेलो आहे. तर इथं फर्स्ट टाइम आहे दिवेघरचं पाय आपण आलो पायाकडं, तिकडे मस्त हरेश्वर. तर चला आता मस्त की एन्जॉय करूया. तो लेस कंटिन्यू ब्लॉग. यांचं वाटतं का ह्या गाडीवर बसण्याचा आहे. बस बस पांडुदा बस, त्या गाडीवर बस. किती सीट नाही हो, सीटच नाही. सो ह्याला सीट आहे, फोटो राईटला आहे. सो ह्यांचा काय फोटो काढू का? हा काढूया मी सुजल फोटो काढू. बघा सेफ्टीसाठी वगैरे पण आहे. ही बोट, पेन्सिल बोट बघा समोरून, आणि ते बघा राईट बोट. तर इथून ह्यांचं हे सांगणार तसं त्यानुसार ना. बघा पब्लिक बघा फुल आहे मोठी गावात. तर आता किती अडीच वाजले फायनल, आम्ही अडीच वाजता इथे पोहोचलो. पण मस्त हा आनंद आम्हाला खूप भारी वाटतंय. तर तुम्ही पण होईल असेल तर नक्कीच या इकडे, खूप भारी वाटेल. शेवटीला स्वर्ग कोकणच, आणि कोकणामधलेच हे आमचा हरेश्वर दिवेआगर बीच एकत्र. आणि आम्ही पहिलं तिकडे पहिलं श्रीवर्धनमध्ये गेलो, नंतर आता इकडे श्रीवर्धन बीचमध्ये आलो. तिकडे मंदिराच्या वगैरे पाय वगैरे पडलो, आता इकडे आलो पहिला. तर खूप मस्त वाटतं एकदम, आणि हा आनंद आम्ही खूप भारी घेतो. तुम्हाला पण कसं वाटलं नक्कीच कळवा. हे बघा बोट बघा, वाईचा बोट आपोआप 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 यायला लागल्यात, कसं मस्त एकदम. हो मित्रांनो, मस्त आहे की आता मी बाईकवरती बसलो राजधानी मी, आणि हा मस्त की समुद्राचा आनंद घेत आम्ही मस्त की जरा राईड करतो बाईकची. खूप मस्त वाटलं. तर तुम्ही तर बघत आता लय भारी वाटलं. तुम्ही पण नक्कीच या आणि अजून पूर्ण बघा आणि शेवटपर्यंत खूप मस्त वाटतं एकदम. तर मित्रांनो आता हेल्मेट वगैरे काढून झालं, आता मस्त की आपण अनुभव घेतो मस्त की समुद्राचा. आता पुढे तिकडे पोरा पोहोचतात वगैरे, तर आपण पण इकडे हलवलोय बघा. लाटा बघा, लाटा खवल्यात. पण बघा तीन तास मित्रांनो एकदम फुल पोरा तिकडे एन्जॉय वगैरे करतात. हे बघा फुल एन्जॉय करतात, धमाल. तर तुम्ही पण असं नक्कीच या, मस्त वाटतं ना. नो बघा आता मी आणि राजा मस्त की जातोय. लाटा बघा
有人。
त्या खूप असं असं लाटा येतात ना एकदम खतरनाक. आता भीती वाटते मोबाईलची आपल्या, तर मोबाईल हे ठेवून आले ते आणि मेलो आमचा मोबाईल आता राहिलाय. बघा फुल लाटा ढकलते, राहिलं एन्जॉय करते.
आमच्या दोघांचा मोबाईल राहिलेला भावा, दोघांचा मोबाईल राहिलेला.
तर आपण पण आता जाऊया तर मोबाईल ठेवून मस्त की फुल. पण मित्रांनो चला तर आता आपण चावी वगैरे ठेवूया. आपण पण एन्जॉय केला पाहिजे पाहिजे ना. तर चला तर मस्त की करूया एन्जॉय. तर राजधानी मस्त की जातो चढवायला, तर तीन तर वाजलेत, तर घरी जायला अजून लय टाईम लागेल, पण तुम्ही पण एन्जॉय करा असंच. Let's go चावी ठेवायला. तो मित्रांनो आता मस्त की सगळी पोरं आम्ही होऊन आलो. फुल लाटा येत होता ना हवे तसा फुल माझ्याकडे होता. अशा अशा उड्या ते बघायला तर ते आलेला म्हणजे कोणतरी मित्र होता त्याच्या त्याने पॅड आणलेला, त्या पॅडवरून तर फुल एवढा एन्जॉय केला ना, लय भारी. आता आता आपण दिवेआगर बीचला आलेलो, सॉरी दिवेआगर बीचला आलेलो. आता इथून श्रीवर्धनला जाणार, तिकडे तुम्हाला आता बघाल तर किती भारी भारी झालं मस्त की एकदम बीच तो पण अजून. आणि तिकडे अजून काय काय नवीन आहे तर नक्कीच पूर्ण पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि कंटिन्यू राहा बघत, तर खूप मजा येणार आहे. तर चला तर let's go. मित्रांनो हा मोठा स्पॉट, मेन स्पॉटवरती थांबलो मस्त की कसला दिसतो एक नंबर, लय भारी दिसतो. आता अजून दोन एक किलोमीटर बाकी आहे तिकडे जाण्यासाठी श्रीवर्धन. म्हणजे तिकडे आपण आज म्हणजे किती भारी भारी बांधले तुम्हाला दिसेलच काय काय मस्त आहे ते. तुम्हाला आता बघा कसलं एकदम श्रीवर्धन ना मेलो भारी एकदम खतरनाक मस्त स्वर्गच आपलं कोकण भारी ना एकदम भारी. तर पूर्ण शेवटपर्यंत ब्लॉग ब्लॉग व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. तर भेटूया तिथे डायरेक्ट श्रीवर्धनमध्ये. मित्रांनो फायनली आपण आता श्रीवर्धन बीचला आलो. तर इकडून आता जाणार सरळ. तर इकडून आता काय भूक तर लागले, चार वाजले चार नेमका इथे आलो. तर इकडे आता तुम्हाला मेन स्पॉट तुम्हाला सांग सांगितलेलं मी, म्हणजे आपण इथे काय काय आता मस्त की नवीन झालं श्रीवर्धन बीचला ते दाखवणार आहे मी. तर पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर आता जाऊया आता तिकडे. तर इकडे बघा सगळे खाते आहेत, आत्ता जस्ट आलेत वडापाव एकदम.
मोबाईल सागर, मोबाईल घेऊन ये.
तर हा तुझा मोबाईल घेऊन ये, आताच मोबाईल घेऊन आलो.
जा माफ घेऊन ये. दादा हाय, फोटोशूट नाही, फक्त घेऊन ये.
आता फोटोशूटलाच काढू ना. तर मित्रांनो मी आणि मस्त की पांडू जाता मस्त की निघालो बीचकडे.
जिमला जायचं अजून.
खाऊन तर झालं, आता मित्रांनो दाखवतो, तर पूर्ण शेवटपर्यंत बघा. आणि बघा हे चिंबोरीचं रूप किती मस्त एकदम वाटतं ना रूम. तर तो कुठे गेलाय पांडुदा? फुल समोरचा नजर ना बघा, खतरनाक वाटतं ना एकदम मस्त की. तर आम्ही पण आता मस्त की ते I love वगैरे लिहिलंय त्या ठिकाणी जाणार, ते श्रीवर्धन वगैरे लिहिलं आहे. पण नजरानं बघा पब्लिक बघा फुल भारी मस्त वाटतं ना. संध्याकाळचा सीन आहे मित्रांनो. इथे बसा वगैरेसाठी आहे फुल. ते आता वगैरे ते वगैरे आता येणार तिकडे, तुम्हाला पाठवून बघा दाखवतो. फुल लोखंडाचं आहे मित्रांनो, हे फुल लोखंडाचं आहे. हे बघा लोखंडाने बनवलं आहे प्लास्टिक पूर्ण. येताय का मग खायला मित्रांनो फुल चिंबोरी. मित्रांनो नजरांना खूपच भारी. तर आता मस्त की आते पण आला खाऊन वगैरे. तर मित्रांनो आपण आलो तर दाखवतो तुम्हाला मी कुठे ते श्रीवर्धन. ते बघा खूप भारी. आता फोटोशूट वगैरे चालू आहे मित्रांचं. कसलं एक नंबर लिहिलं ना फोटोशूट. घोडे वगैरे घोडा गाडी वगैरे तुम्हाला असेल तर तिकडे ते पण आहे. मित्रांनो फायनल आता झालं सगळं पाहून आता निघू. तर वाजलेत पावणे सात, पावणे सात वाजले. तर फुल एकदम हरेश्वर बीचमध्ये फुल एकदम धुमसूम टाकला आम्ही, फुल बोरले पाहिजे. आता सगळे निघते. चलो आता अभी गाईच अभी डायरेक्ट घरी पोहोच जाएंगे. आता घरी जाणार मस्त आहे की मग डायरेक्ट फ्रेश वगैरे होणार. तर भेटूया डायरेक्ट राईट. तर मित्रांनो फायनली आता घरी आलो मस्त की जरा फ्रेश वगैरे झाला तर खूप मस्त एकदम फील वाटते. जरा अंग जरा दुखते. तर सगळी पोरं वगैरे गेले आता ते म्हणले आता झोपू जेवू काय जेवू, जेवली तर जेवतील, नंतर झोपतील. म्हणजे फुल अंगमा वगैरे पण फुल एन्जॉय केला. तुम्हाला पण कसे वाटलं मित्रांनो व्हिडिओ? एकदम मस्त नाही तर मित्रांनो फुल एन्जॉय केला. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन चॅनल असेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशा पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन नवीन चांगल्या चांगल्या. तोपर्यंत बाय बाय.